हे पहा, आता आपले संकलित मूल्यमापन चाचणी दोन पेपर होणार आहेत ना? मग आता पेपर होणार आहेत तर आपल्याला मराठी विषयामध्ये आज आपण प्रश्न सराव घेणार आहे. काय घेणार आहे? प्रश्न सराव घेणार आहेत. मग आता मी तुम्हाला बघा प्रश्नाचं स्वरूप इथं लिहून दिलेलं आहे. मग हीच प्रश्नपत्रिका परीक्षेला येईल का? नाही. हा फक्त सराव घेतोय आपण. काय घेतोय? सराव. म्हणजे पेपर कसा असेल त्याचा आपण आज सराव घेतोय. मग आता बघा, इथं आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे. असंही तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतात. तुझं नाव काय, म्हणजे आपल्याला आपलं स्वतःचं नाव लिहिता यायला पाहिजे. हम्म त्याच्यानंतर तुझा आवडता प्राणी कोणता? तुम्हाला कोणता प्राणी आवडतो? वाघ आवडतो, हत्ती आवडतो का सिंह आवडतो का उंट आवडतो, तो तुम्ही लिहायचा आहे. त्याच्यानंतर बघा, चित्र बघ नाव लिही. मग आता चित्र याच्या खाली तुम्हाला चित्र दिलेलं असेल, पक्षीचं चित्र दिलेलं असेल, प्राणीचं दिलेलं असेल, त्याच्यानंतर मग फळांचं दिलेलं असेल, तुम्हाला कोणतंही तिथं चित्र दिलेलं असेल, त्याच्या खाली जागा असेल तिथं त्या चित्राचं नाव लिहायचंय. त्याच्यानंतर बघा, वाक्य तयार कर. आता वाक्य तयार करायचं मी तुम्हाला शिकवलंय, शिकवलंय ना? आपण अर्थपूर्ण वाक्य तयार केलं होतं. जसं आता इथं सूरज होळी बघ, सूरज होळी बघ हे वाक्य मी तुम्हाला इथं लिहून दिलेलं आहे. मग तिथं तुम्हाला दोन तीन वाक्य दिलेले राहतील, ते वाक्य आपण तयार करायचे. मग तिथं तुम्ही तुमच्या मित्राचंही नाव टाकू शकता. हं? नील घर बघ, त्याच्यानंतर हर्ष आंबा खा, म्हणजे असे आपण वाक्य तयार करू शकतो.